मग लग्नाच्या अगोदर नाही का सांगायचं? इतक्या पुढे आल्यावर आता मागे फिरणं कसं शक्य आहे? दीपा म्हणाली, माझा नाईलाज होता. म्हणजे तुम्हाला हे तर ठाऊकच आहे की माझे आई-वडील लहानपणीच एका अपघातात वारले. काका-काकूंनी सांभाळलं मला. काका तसे प्रेमळ होते, पण काकूंनी मला खूप छळलं. स्वतःच्या मुलाबरोबर चांगली वागायची, पण माझ्याशी मात्र सावत्रपणे वागायची. घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घ्यायची. माझ्या प्रत्येक गरजासाठी, आवडीनिवडीसाठी मला नेहमीच मन मारून राहावे लागायचे. माझ्यामुळे काका-काकूमध्ये सारखे वाद व्हायचे. काका-काकूंची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण माझ्या उत्पन्नाची काहीच सोय नव्हती. शेवटी काका-काकूंनी जमेल तसं माझं लग्न उरकून स्वतःची मोकळीक करून घेतली. मलाही नाही म्हणायला सोय नव्हती, म्हणून मी कंटाळून लग्नाला तयार झाले. शेवटी माझ्याजवळ काहीच पर्याय नव्हता. एकदाची त्या नरकातून सुटका होईल या विचाराने मी लग्नाला विरोध नाही केला. पण आता तर लग्न झालं ना? सागरला काहीच उलगडा न होऊन तो म्हणाला. झाली ना तुझी सुटका? होय, पण मला तुमच्याशी नव्हतं लग्न करायचं. तो म्हणाला. मग कोणाशी लग्न करायचं होतं? सागर आता वैतागला. त्याचा आवाज त्याच्याही नकळत थोडा वाढला होता. आणि साहजिकच होतं ना, काय स्वप्न पाहिली होती त्यानं आजच्या तारुण्यात पदार्पण केल्यापासून प्रत्येक स्त्री पुरुष याच तर रात्रीची स्वप्न पाहतात आणि ती अशी बोलत होती. जोराने बोलून तुम्ही मला बोलण्यापासून थांबवू शकत नाही. तुम्ही मला असं घाबरून गप्प करू नका. शिवाय शेजारच्या खोलीत सर्वांच्या कानावर सर्व गोष्टी जातील. सगळ्यांचे लक्ष आज आपल्याकडेच असेल. दीपा शांतपणे म्हणाली. सागरला दीपाच्या या व्यवहाराचे फार आश्चर्य वाटले होते. अगं पण मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. माझ्याबरोबर त्यांची सून म्हणजे तूही आता त्यांच्या जगण्याची आशा आहेस. शिवाय नातेवाईक व इतर सर्वांना कळालं तर ते सर्व काय म्हणतील? शांतपणे तो म्हणाला. तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तितक्याच शांतपणे दीपा म्हणाली. सागरचा पारा एकदम वर चढला होता. दुसरं काय असतं तर इथंच त्याने एका झटक्यात खटका मिटवला असता. त्याचा स्वभावच तसा होता. पण आता काय करणार, त्यानं स्वतःला अडवलं. पहिल्याच रात्री तमाशा नको म्हणून. पण दीपाच्या या असल्या वागण्याने तो दुखावला गेला होता. काय करावं, काय बोलावं हेच त्याला समजेना. 3 दिवसापूर्वीच उत्साहाने लग्न झालं आणि आज त्याची बायको त्याला म्हणत आहे की मला हे लग्न करायचं नव्हतं आणि त्यापेक्षाही तो तिला आवडत नाही असं म्हणते ती. या अपमानाचा घोट गिळत तो पलंगावर बसला. बसल्या बसल्या पलंगावरची बेडशीट त्याने रागाने दोन्ही हाताने चुरगाळून टाकली आणि शांतपणे म्हणाला, हे बघ दीपा, आता माझे प्रॉब्लेम आणि तुझे प्रॉब्लेम काही वेगवेगळे नाहीत. आपलं लग्न झालं म्हणजे झालं, कळालं? बरं मला सांग, मी तुझी आवड का नाही, मी तुला का नाही आवडत याचा अर्थ मी काय घ्यावा? सागरने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. याचा एकच अर्थ, माझी आवड तुम्ही नाही, दीपा शांतपणे म्हणाली. पण माझ्यात काय दोष आहे मला सांग तरी, तो काकुळतीला येत म्हणाला. तुमच्या गुणदोषांची विवेचना करण्यात मला रस नाही.
दीपा हळूच म्हणाली आणि सागर म्हणाला, प्रस्तावना बरीच मोठी आहे. तू ही लांबड न लावता सगळं खरं सांग. मला अधिकार आहे जाणून घेण्याचा की मी तुला का आवडत नाही. सागरला तिचं हे वागणं आता सहन होत नव्हतं. सांगते ऐका. दीपा बोलू लागली. माझं एकावर अतोनात प्रेम आहे. माझ्यासाठी तो ईश्वरच आहे. माझा देव आहे. हवं तर दैवत समजा. मी त्याला कधीही विसरू शकत नाही. मी त्याच्या प्रेमात गुंतले आहे. दिवसरात्र मी त्याचाच विचार करते. माझं प्रेम अगदी पवित्र आहे. राधेची मीराचं जसं श्रीकृष्णावर प्रेम असतं अगदी तसं निस्सीम प्रेम. पण आम्ही लग्न करू शकत नाही. काका काकू माझ्या लग्नाची घाई करत होते. म्हणून मी ठरवलं की आमचं प्रेम जगात अमर करायचं. जगासमोर आपला वेगळा संसार मांडावा लागला तरी. पण दुसऱ्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडून जायचं. संसाराच्या वेगवेगळ्या बंधनात असलो तरी एक दुसऱ्याच्या प्रेमात कमतरता पडू द्यायची नाही. पण ही फसवणूक झाली ना? सागर म्हणाला. कोणाची? ती म्हणाली. माझी, तुझ्या प्रियकराची, तुझी आणि तुम्हा दोघांकडून सर्वांची व समाजाची देखील. तुम्ही समाजाची तर गोष्टच करू नका. ती मात्र खूप शांतपणे बोलत होती. समाजाने मला काय दिलं? समाजात आणि चार चौघात राहून देखील आजपर्यंत मी एकटी जगत आहे. माझे आईवडील गेल्यापासून सतत माझी फसवणूक होत आहे. माझ्या काकाकाकूंच्या मुलामध्ये आणि माझ्यामध्ये. कारण नसताना समाजाने भेदभाव केला. असल्या समाजाची मी काळजी कशाला करायची? मला जो मानसिक आणि भावनिक आधार हवा होता तो माझ्या प्रियकराने मला दिलेला आहे. माझ्या प्रियकराने कोणाची फसवणूक केलेली नाही. त्यानं सर्व नातीगोती केव्हाच मनापासून त्यागलेली आहेत. खरं प्रेम करणारा माझा प्रियकर कोणत्याही बंधनांना मानत नाही. उरला प्रश्न तुमचा, तर माझं स्वतःचं लग्न तुमच्याशी एका दडपणाखाली झाल्याने माझ्याचबरोबर सर्वात मोठी फसवणूक झालेली आहे. असल्याने तुमच्याशी फसवणूक करण्याचा मी परिस्थितीत देखील नव्हते. सागरला तर धक्काच बसल्यासारखं वाटत होतं. एक नववधू पहिल्याच रात्री तिचे संबंध कोणाशी तरी असल्याची चक्क कबुली देत होती. नवल म्हणजे यासाठी तिच्या मनात कोणतीही खंत नव्हती. याला स्त्री स्वातंत्र्य म्हणायचं का? काय करावं हे त्याला समजत नव्हतं. आईवडिलांनी त्याच्या लग्नाची किती स्वप्न बघितली होती. लग्न ठरल्यापासून घरात नव्या सुनेची चर्चा होत होती. आई-वडील तर नातवंडांच्या स्वप्न देखील रंगवले होते. आता त्यांना या सर्व प्रकरणाची जराशी जरी कल्पना आली तर त्यांना किती धक्का बसेल. वडिलांचे तर नुकतेच बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यांना तर हा आघात सहनही नाही होणार. आई देखील खचून जाईल कायमची. कोणाकोणाला सावरू मी का स्वतः सावरू? चार चौघात त्यांना तोंड दाखवता येणार नाही. आजपर्यंत समाजात ताठ मानेने जगणारे त्याचे आई-वडील काय होईल? नवीन नवरी त्याला लगेच सोडून गेल्यावर लोक त्याच्याबद्दल नाही नाही ते बोलतील. या सर्वांना तो कसा तोंड देणार आहे? आणि या सगळ्या विचारांनी सागरचा चेहरा काळवंडला आणि तो काळजीत पडला. मग आता पुढे काय? सागरने हतबल होऊन विचारलं. त्याच्या आवाजात वेदना होती. हे सर्व तुम्हाला सांगितल्यावर मी ह्या खोलीत कशी काय थांबू शकते? ती म्हणाली. म्हणजे तू जाणार? त्याने विचारलं. होय, पण कुठे ते सध्या तरी माहीत नाही. थोडा वेळ दोघे शांत बसले.
सागर सारखा दीपाकडे बघत होता, खूप अपेक्षेने. दीपाची नजर खालीच होती. ती पायातल्या अंगठ्याच्या नखाने जमिनीवर मनातलं काहीतरी कोरत होती, लिहीत होती. ती सर्व सांगून मोकळी झाली. आता सागरची निर्णय घेण्याची वेळ होती. काय करावं हाच विचार त्याला सारखा त्रास देत होता. त्याच्या मते लग्नाअगोदर काही संबंध असले तरी बहुधा सर्व मुली ते गुपितच ठेवतात व आपल्या संसारात रमतात. पुरुषही काही वेगळं वागत नाहीत. पण इथे तर पहिल्याच रात्री सर्व उघडपणे चाललं होतं. मुख्य म्हणजे त्याची बायको त्याला सोडून जाणार होती आणि याची तिला कोणतीही खंत नसल्याचे सागरला भासत होतं. आयुष्यात येणाऱ्या बऱ्यावाईट गोष्टींची तिला काही कल्पनाही नसली तरी ती काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत वाटत नव्हती. आता मार्ग सागरला शोधायचा होता. तो म्हणाला, हे बघ, मी तुझ्या प्रियकराला ओळखत नाही म्हणून मला त्याची बाजू माहीत असणे शक्य नाही. पण त्यानं जे काही केलं ते कोणत्याही दृष्टीने योग्य नाही. लहान वयातल्या बालिश प्रेमाचा त्याने गैरवापर केल्याचं मला जाणवत आहे. तू वेळीच सावध हो, त्याचा नाद सोडून दे, नाहीतर तुझी वाट आणखी जास्त खडतर असणार आहे. म्हणून तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता. प्रेमाच्या वाटेवर कितीही संकट सहन करायची माझी तयारी आहे, ती म्हणाली. आता मात्र सागर चिडला. तुला एकटीला सहन करावे लागणार आहे का? मूर्ख कुठली. जाऊ दे, जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही. जायचं तर जा खुशाल. आता असं करू, 2-4 दिवस जाऊ दे, माझ्या आईबाबांना थोडं समाधान वाटू दे. मग मी तुला तुझ्या काका-काकूंकडे सोडतो स्वतःच. मग तुझा निर्णय घेण्यासाठी तू मोकळी राहशील. तोपर्यंत कुठेही याबाबतीत वाच्यता करू नकोस. काळजी तर मुळीच करू नकोस. एक नवरा म्हणून तुझ्या मनाविरुद्ध मी कधीही वागणार नाही. माझं प्रेम 4 दिवसाचं असलं तरी ते प्रगल्भ आहे. त्यात बालिशपणा नाही किंवा कुठलाही अल्लडपणा नाही. तू पलंगावर शांत झोप, मी झोपतो सोफ्यावर. सकाळी सागरची झोप उशिराच उघडली. घड्याळात 8 वाजले होते. खोलीत दीपा नव्हती. त्याला एकदम धस्स झालं. दीपा कोणालाही न सांगता निघून तर गेली नाही ना? या विचाराने तो अस्वस्थ झाला. घाईघाईने तो बाहेर आला आणि पाहतो तर काय? दीपाचं स्नान नुकतंच झालेलं वाटत होतं. अर्धवट पुसलेले ओलसर केस मोकळेच होते. बाबा सोवळ्याने बसून पूजा करायला बसले होते. दीपा बाबांसाठी पूजेची तयारी करत होते. दीपा बाबांसाठी पूजेची तयारी करत त्यांच्याजवळ बसली होती. एक एक फूल वेचून माळा गुंफत होती. हे सर्व बघून सागरला फारच आश्चर्य वाटले. दीपाच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. रात्रीच्या दीपापेक्षाही ही दीपा फार वेगळी दिसत होती. सागरचा तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. बराच वेळ तो दीपाला बघत तसाच उभा होता. बाबांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. सूनबाई, तुमचे यजमान उठले. त्यांच्यासाठी चहापाण्याचं बघा. बाबा हसत म्हणाले. सागर परत आपल्या खोलीत परतला. त्याला काही समजत नव्हते. थोड्या वेळाने दीपा चहा घेऊन खोलीत आली आणि चहा टेबलवर ठेवून ती परत जाऊ लागली. थांब, सागर म्हणाला. बाबांची पूजा चालू आहे, झाली की येते, असं म्हणून ती निघून गेली.
सागरचं स्नान वगैरे आटोपलं तोपर्यंत दीपा मात्र खोलीत आलेलीच नव्हती. सागरला तिला बरंच काही विचारायचं होतं. रात्रीची दीपा आणि आताची दीपा यात त्याला बराच फरक जाणवत होता. थोड्या वेळाने आईनंच त्याला हाक दिली. गरमागरम पोहे बनवले आहेत सूनबाईने, बाहेर ये. सागर बाहेर आला. दीपाने त्याच्या हातात पोह्यांची प्लेट दिली. काय दादा, कुठे घेऊन जाणार आहेस वहिनीला हनीमूनसाठी? चुलत बहिणीने चेष्टा करत विचारलं. कुठेही नाही, तो म्हणाला. का रे, वहिनीला बाहेर नेणार नाही फिरायला? बाहेर तर नेणार आहे. सागर आईकडे वळला आणि म्हणाला, उद्या किंवा परवा तिला माहेरी सोडणार आहे. का रे, त्यांच्याकडून काही निरोप वगैरे आला आहे की काय? आईने विचारलं. नाही, दीपाची जायची इच्छा आहे म्हणून. त्यानं एक तिरकस रागीट कटाक्षाने तिच्याकडे बघितलं व म्हणाला, काल रात्री म्हणत होती ती, तिचं काही जरुरी काम आहे, तिला माहेरी जावं लागेल. आता सगळे जोरजोराने हसू लागले. सागरचा चेहरा मात्र गोंधळल्यासारखा दिसत होता. त्याने दीपाकडे बघितलं तर तीसुद्धा हसत होती. त्याला कळेनाच की सगळेजण का हसत आहेत. तो रागाने तिला म्हणाला, हसायला काय झालं? आईने विचारलं. सागर, काल कुठली तारीख होती बाळा? 1 एप्रिल लगेच सागरच्या तोंडातून निघाले. दादा, तू एप्रिल फुल बनला असं म्हणून त्याच्या पाठीवर धप्पा दिला. सूनबाईने सांगितलं सगळं आम्हाला, बाबा म्हणाले. पण मग तो प्रियकर? सागरने विचारले. गोपाळकृष्ण सोबत आणले आहेत सूनबाईंनी पूजेसाठी, आई हसत म्हणाली. सागरने गालात हसत एक मधाळ नजर दीपाकडे टाकली. ती आपले दोन्ही कान धरून सॉरी म्हणत होती. ते बघून सागरचा राग कुठल्या कुठे पळाला आणि त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं आणि सगळे मिळून मोठ्याने हसू लागले. एप्रिल फूल. आणि आता सागर दीपाला त्याच नजरेने म्हणाला, भेट संध्याकाळी, बघतोच तुला. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.